नमस्कार मित्रांनो, मी megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर bharat माझा देश याविषयी अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. bharat हा विविधतेने नटलेला महान देश आहे. या देशाचा इतिहास, संस्कृती, परंपरा आणि विविधता यामुळे तो संपूर्ण जगात अनोखा ठरतो. भारताची ओळख विश्वगुरू म्हणून केली जाते, कारण प्राचीन काळापासूनच येथे ज्ञान, कला, विज्ञान आणि अध्यात्म यांचा प्रचार व प्रसार झाला. bharat हा जगातील सातव्या क्रमांकाचा मोठा देश असून लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. भारतामध्ये प्रत्येक राज्याची भाषा, संस्कृती, पोशाख आणि परंपरा वेगळी असून ती एकता आणि विविधतेचे प्रतीक आहे. भारतात धार्मिक सहिष्णुता ही एक मोठी ओळख आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, जैन, बौद्ध आणि इतर अनेक धर्माचे लोक इथे गुण्यागोविंदाने राहतात. विविध सण जसे की दिवाळी, ईद, ख्रिसमस आणि गुरुपर्व यावेळी संपूर्ण देश उत्साहाने सजतो. माझा भारत देश हा मला अत्यंत प्रिय आहे. येथे प्रत्येक माणूस आपल्यात भारतीयत्वाची भावना घेऊन जगतो. देशाच्या विकासासाठी आणि एकतेसाठी प्रत्येकाने योगदान दिले पाहिजे. भारताचे भविष्य उज्ज्वल आहे आणि आपण सर्वजण त्याचा अभिमान बाळगायला हवा. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.